सभापती महोदय, सत्ताधारी पक्षाच्या 260वर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अभिनंदन. गटनेते दरेकर साहेबांनी जवळजवळ पाऊण तास भाषण केलं, चांगल्या गोष्टी सांगितल्या, झालेल्या आलेल्या संस्था झाल्या, आलेल्या संस्थातून झालेला फायदा सांगितला आणि जवळजवळ 80% सहकारावर बोलले. बोलणं योग्य होतं. आजच्या घडीला तो महत्त्वाचा आहे आणि सहकार बोलत असताना खूप मागं गेलं पाहिजे. आधी स्वातंत्र्यानंतर जे जे घडत गेलं ते सांगितलं पाहिजे आणि ते पुढं आलं पाहिजे. आज आम्ही खेडोपाडी 60, 65, 70 वर्षाच्या पाठीमागं भिशी मंडळ होती आणि भिशी मंडळ आठवड्याला भिशी जमवायचे. आठवड्या बसल्या त्या लोकांच्या त्यावेळी ही गरजाही कमी असत. आठवड्यात 100-500चं ही भिशी जमवायची आणि ती एका दोघांना ते वाटायचे, त्यांना धंदा त्याचा चालायचा आणि पुन्हा टप्प्याटप्प्यात त्यांना मागा. अशी भिशी मंडळ काही दिवस चालली. पण लोकांच्या जशा गरजा वाढल्या तशा पतसंस्था आल्या, अर्बन बँक आल्या, विकास सोसायटी आल्या आणि ह्यातनं हा वाढत गेला. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा आज जो विकास दिसतोय तो सहजासहजी झालेला नाही. त्यामागं खूप मोठं कष्ट आहे. वसंतदादा, विखे पाटील, वैकुंठभाई मेहता आणि हे आहे त्यात हां वैकुंठभाई मेहता आहेत. त्यानंतर ह्या चौघांच्या ह्यात ह्या मोठा विकास झाला आणि तो विकास इतका मोठा झाला. पश्चिम महाराष्ट्राचा आज देशात जो विकास दिसतोय या कोऑपरेटिव्ह माध्यमातून दिसतोय आणि घेतलेल्या ह्या प्रभूतीने दिसतोय. आणि सगळ्यांनी इतकं मोठं कष्ट घेतलं. आम्ही आमच्या लिफ्ट उभा केल्या, त्यात कारखाने उभा केल्या, त्यातनं उद्योगधंदा मिळत गेला आणि अशा पद्धतीनं हा उद्योग वाढत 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 गेला. एक वेळ तर अशी आली म्हणजे सहकाराचं इतकं मोठं जाळं मोठं होत गेलं आणि त्याला इतका मोठा विकास होत गेला आणि इतकं मोठं त्याला म्हणजे महत्त्व आलं की कोल्हापूरची शुगर मिल होती, लोह्याची खाजगी मिल होती, तीसुद्धा त्यांनी खाजगीची कॉपरेट केली. जवळजवळ सगळ्या संस्था कॉपरेट झाल्या, चांगल्या चालल्या आणि चालायलाच पाहिजे होते. हा लोकांच्या आहे. लोक 10, 20, 20, 30, 40 हजार माणसं जमवायची, त्यांनी उद्योग हे असं भांडवल द्यायचं आणि त्यातून व्हायचं. शासनाचा थोडा असायचा भाग भांडवल थोडा असायचं आणि ह्यातनं हा विकास होत गेला. पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला, खूप मोठा विकास झाला. पण आज टिकला का? कुणी आणला, कुणी संपवला, ही पण बघायला म्हणजे दरेकर साहेबांनी सांगितलं की संपत गेला, संपत गेला, संपत कोणामुळे संपत गेला? त्यांनी फक्त ज्यांच्यामुळे संपत गेला काही त्यातला भाग आहे, पण ते कोणाच्या माध्यमातून झालं, कोणामुळे झालं, ही सुद्धा बघायची वेळ आलेली आहे. तो विकास झालेला विकास, आम्ही केलेला विकास, जनतेने केलेला विकास हळूहळू कमी होत गेला. का कमी होत गेला? की कोऑपरेटिव्ह कारखाने होते ते चांगले, त्यांच्या अडचणी वाढत गेल्या. आजही बघितलं, आज जवळजवळ 265 कारखाने होते, 10 वर्षाच्या पाठीमागे 205 होते, तर निम्मे खाजगी झाले. का खाजगी झाले? त्यांच्या अडचणी वाढल्या. आज आपण FRP हा शेतकऱ्यासाठी महत्त्वाचा विषय आहे, तो आपण देतोय, दिला पाहिजे, ह्याच्याविषयी जास्त दिला पाहिजे. पण त्यावेळी साखरेची किमती वाढल्या पाहिजे ही बघितलं आपण. 31 किंमत हे एका किलोची किंमत 31 हा जवळजवळ 5-6 वर्ष झाले ठेवलेले आहे. त्यामुळे FRPमुळं हा त्या बोजा वाढत गेला, बोजा वाढत गेला आणि हा बोजा वाढवून जे निम्मे कारखाने खाजगी झाले, खाजगी झाले म्हणजे खाजगी सुखानं चालतात असं नाही. खाजगी माणूस आहे तो आम्ही चालवतो त्याप्रमाणे चालवत नाही, त्याला कुठलाही त्यांना नियम नाही, कामगार कायदे नाही.
काँग्रेसकडनं नावं आलेलं आहेत. परिणय
अशा पद्धतीनं निम्म्या माणसात तो खाजगी कारखाना चालवतो आणि अशा पद्धतीनं तो व्यवस्थित होतो.
कंटिन्यू करू 1825.
पण आम्ही व्यवस्थित होऊ शकलो नाही. आम्हाला सगळे कायदे पाळायला लागतात, सगळ्या पेमेंट वाढ द्यावं लागते, तोडणी वाहतूक सगळं द्यावं लागते. हे सगळं देऊन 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 आम्ही आज खाजगी म्हणजे कोऑपरेटिव्ह इतकं खाली आलो आहे.
ॲक्च्युली पार्टीच्या हिशोबानं त्यांची वेळ संपली ॲक्च्युली.
निम्मे कारखाने कोऑपरेटिव्ह खाजगी झाले.
हे करा म्हणजे
कुणी केले हा भाग वेगळा, ज्यांनी केले असेल त्यांना शिक्षा द्या, त्यांच्या शिक्षा द्या, ही पण त्याच्याकडनं होत नाही.
नाही, आता मी फार टाकायला लागले तर मग पार्टीच्या नियमाप्रमाणे वेळेप्रमाणे होणार. त्यांची जबाबदारी, त्यांच्या पार्टीची त्याची जबाबदारी.
ह्या सगळी त्यात सामील आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही सगळे आम्ही उभा केलेले कारखाने, जनतेने उभा केलेले कारखाने आज ते डबघाईला आलेत, आणलेत.
ठीक आहे, परिणय.
पण जे ज्यांनी आणले ते त्यांचं धाडसानं शासनानं त्यांना काढायचं म्हणजे हिंमत नाही का, त्यांच्या शासनाशी सुद्धा खूप लोक त्यात आहेत. अशा पद्धतीनं हा आज निम्मा कारखाना कॉपरेटिव्ह खाजगी झालेला कॉपरेटिव्ह उद्या संपेल, पण ह्या अडचणी नाही सोडवल्या तर या अडचणी वाढतील आणि हे झालेले राहिलेले कॉपरेटिव्ह कारखानेसुद्धा हे संपून जातील. ते संपून द्यायचे नसेल. मागं जसं म्हणजे बँकेत झालं, बँका मागच्या ज्यावेळी वाढ केली म्हणजे शासनानं शेतकऱ्यांना माफी दिली त्यावेळी काय झालं त्या त्यावेळच्या सहकार मंत्र्यांनी सांगितलं बीसी मंडळ, बीसी म्हणजे अर्बन बँक आहेत त्यांना सुद्धा माफी, म्हणजे पतसंस्था त्यांना सुद्धा माफी. त्यामुळं पतसंस्था जवळजवळ 80% त्यावेळी बुडल्या. आणि आता सुद्धा तुम्ही सांगितलं की बाबा तुम्हाला माफी, म्हणजे शासनाची तुम्हाला शेतकऱ्यांना माफी. त्यामुळं यंदा काय झालेलं आहे, कुठल्याही शेतकऱ्यांना म्हणजे सोसायटीच कर्ज मागं दिले नाही आणि सोसायटी दिली नाही, त्यामुळे जिल्हा बँकेत गेली नाही. त्यामुळे जिल्हा बँका, विकास सोसायट्या ह्या आमच्या सगळ्या शेती चालवतात. 80% शेती विकास सोसायट्या चालवतात. पण त्या सगळ्या अडचणी आल्या का शासनाने एक घोषणा केली, नुसते 2 ओळीची घोषणा केली की तुम्हाला इथून पुढं कर्जमाफी, पण ती दिली नाही की नाही. पण आमचं जे चाललंय व्यवस्थित चाललं होतं, म्हणजे पतसंस्था चालल्या होत्या, विकास सोसायटी चालल्या होत्या, जिल्हा बँका चालल्या होत्या, त्या अडचणी आल्या. आज सगळ्या जिल्हा बँका अडचणीत आहेत, सगळ्या विकास संस्था अडचणीत आहेत, त्यांचं प्रस्ताव झालेले नाही. त्यामुळे पुढं कसं द्यायचं, पुढच्या अनेक त्यांचे विवाह करण्याचा विवाह आहे. त्यामुळे ह्या मागं जिल्हा बँका त्याच्या अडचणीने काढायला शासन बघत होतं. आज शासनानं मागं ज्या ह्या बाग अर्बन ह्या नॅशनलाइज बँक आहेत त्यांचं 8,000 कोटीचं दायित्व स्वीकारलं. जे उद्योगपती जे मोठे मोठे होते त्यांनी पैसे घेतले, ललित मोदी सरकार गेला, पैसे घेऊन पळून गेला आणि आज परदेशी राहिले. असे अनेक जण आहेत, त्यांना त्यांनी माफी दिली आणि दायित्व घेतलं. तसं आमचं काय घेत नाही शासन. दोष असं आपण लोकांना जगवतोय, देशाला जगवतोय, अशांच्या कष्ट बघत नाही. आज शेती इतकी वाढले, अडचणी इतक्या वाढल्यात, शेतीत कोणी थांबेना, शेतकरी मुलं सुद्धा थांबेना. का त्याचं पिढ्यान पिढ्याचं दैन्य, चाललेलं पिढ्याचं थांबतो बघतोय, त्यामुळे त्याला शेती जगतो म्हणतोय, पण जायचं कुठं, त्यानं जाऊ शकत नाही आणि शेती बघू शकत नाही. अशा अवस्थेत त्या मुलांचे लग्नसुद्धा होत नाही. 40-40 वर्ष झाली लग्न होत नाही. आज शेतीत माणसं नाहीत, माणसं नाहीत, बैल नाहीत. बैल सांभाळणं सुद्धा सोपं नाही. बैल सांभाळायला एक स्पेशल गट लागतोय आणि त्याला सांभाळ सोपं नाही. त्यामुळं एका मागच्या आठवड्यात तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे, एका शेतकऱ्यानं स्वतःला बैलाच्या ऐवजी स्वतःला अवताला झोपलं, स्वतः ओढत गेला आणि बायकोला डोबं मागणं आणायला लावलं. इतकी वाईट अवस्था शेती झालेली आहे. शेती इतकी वाईट अवस्था कुणी केली? आपल्याच केली. हळूहळू आपण ह्या अडचणी वाढवल्या, पण अडचणी कमी केलेलं काय बघत नाही. शेती का आज अडचणी झाली की शेतीला जो आपल्याला हमीभाव पाहिजे तो वाढवला नाही. आज तेल बिया आपण आणतोय, तेल खाद्यतेल जवळजवळ 75% आयात होतंय, कडधान्य खूपशे आयात होते का? त्या खाद्यतेल, कडधान्य, खाद्यबिया या ज्या पद्धतीनं त्यांचं जे कॉस्ट ऑफ प्रोडक्शन आहे ते कमी होईल असं कधी बघितलं नाही की या मदत कधी केलेली नाही. त्यामुळे हे वाढत गेलं आणि शेती हळूहळू कमी अन्नधान्य पिकतंय, त्याला इलाजच नाही. शेतकरी पिकवलंच पाहिजे, त्याला पिकल्याशिवाय चालतच नाही. त्यामुळे तो चालतोय, पण त्याची कॅश क्रॉप आहे ती कमी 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 होत गेले. खाद्य तेलबिया कमी होत गेल्या, कडधान्य कमी होत गेले. कडधान्य तुम्ही 10 वर्षाचे पुढचे करार केले आयातीचे, तुम्ही कांदा महागला, कांदा मागणी वाढली तर लगेच निर्यात थांबवताय, आयात थांबवताय, हे सगळं चाललंय. मग शासनाच्या धोरणावर आमची शेती अवलंबून राहून आम्ही अडचणी यायला लागलोय, हे तुम्ही कोण लक्षात घेत नाही. तेव्हा शासनानं ह्या शेती पिकवली पाहिजे, पिकवली पाहिजे आणि त्याच्या अडचणी सोडल्या पाहिजे. कोऑपरेटिव्ह इतका मोठा विकास झाला, म्हणजे 50 वर्षे त्याला घालवावं लागली, पण तो विकास आज संपायला लागलेला आहे. तो शासनानं त्याच्या अडचणी सोडवलं पाहिजे. मगाशी दरेकर साहेब म्हटले की त्यांनी शासनाने सगळं बघितलं पाहिजे. बघा बघा सगळं बघा, ज्यांचे दोष आहेत त्यांना शिक्षा द्या आणि ज्यांचे दोष नाही, ज्या शासनाच्या धोरणा धसोडच्या धोरणामुळे ज्या अडचणी झालेत त्या अडचणी का सोडवाव्यात, त्याला लहान पल्ल्याचं दीर्घव्याजी कर्ज द्यावं, ते फेडून द्यावं, आणि तिथून पुढे अडचणी येऊ नये याची काळजी घ्यावी. जो अडचणी झाला आणतोय त्याला शिक्षा द्यावी. असं झालं तर हे सगळं होऊ शकतं. आज म्हणजे देशाचं जे आवश्यकता काय, म्हणजे शेती उद्योग, शेती उद्योग, शिक्षण आणि हाताला काम हे मिळते का? शेतमालाला योग्य दर्जा मिळतोय का? नाही म्हणायला लागले. आमचं शिक्षण, खेडोपाडी शिक्षण संपायला लागलेलं आहे. आज आपण सक्तीचं शिक्षण केलं, 9 ते 15 वर्ष सक्तीचं मोफत शिक्षण केलं, पण शिक्षण केलं पण शिक्षकच येत नाही. मी शासन स्वतःच बंद पडायला लागले असं म्हणायला लागले. तेव्हा आम्हाला शिक्षक द्या.
अण्णा, अण्णा, एक मिनिट थांबा अण्णा. सर्व सदस्यांना थोडंसं मी एक सूचना वजा एक माहिती देतो, ऐका.
एक दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिटं.
प्रत्येक जण आपलं उभारल्यानंतर 2 मिनिटं 5 मिनिटं करत असतो.
हां, तर शिक्षा शेती आम्हाला शिक्षण आम्हाला द्या, आमचं शिक्षण पुढं न्या, सामान्य शिक्षण पुढं न्या आणि त्यातनं आम्हाला उन्नती होऊया, ही आमची विनंती आहे.
आम्ही त्यांचा मान राखतो, ऐका. त्यामुळं प्रत्येक पक्षाला इथं वेळ आहे सदस्य संख्येनुसार, मग त्या वेळेत त्यांनी आवरायला पाहिजे, तुमचं काम आहे.
आणि शेती, शिक्षण, उद्योगधंदे, असेच उद्योगधंदे वाढवावेत, वाढवावेत, त्याची अडचण सोडवावेत, शेतीची अडचण सोडवावेत, कॉपरेटिव्ह अडचण सोडवावेत. असं झालं तर दरेकर साहेब म्हणले, सत्ता पक्ष म्हणतो, ते सगळं होऊन जाईल, पण होण्यासाठी खूप मोठं कष्ट घ्यावं लागेल. आमचं कष्ट संपलेलं आहे, तुमचं शासनाचं कष्ट घ्यावं लागेल, शासनाने यात मोठा सहभाग घ्यावा लागेल. असं झालं तर या अडचण संपतील आणि देश तो संपन्न होईल, व्हावं अशी माझी विनंती आहे आणि शासनाने केला पाहिजे अशी विनंती आहे. धन्यवाद.